कुणबी दाखले देण्यासंदर्भात नव्या जीआरच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगेंनी सरकारला नवा अल्टिमेटम दिलाय. उद्याच नवा जीआर लागू करा, अन्यथा 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. जरांगे रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेलेले होते. त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारला नवीन अल्टिमेटम दिलाय.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर 15 दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या 15 दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर 10 फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतलाय.